मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज हे पूजनीय दैवत असण्यासोबतच महाराष्ट्राचे परमप्रतापी अस्मिता प्रधान महापुरुष आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रती महाराष्ट्रातील जनतेच्या भावना, लोकांची नाळ अधिक घट्ट जोडलेली आहे. महाराजांनी स्थापलेलं स्वराज्य आणि त्यातून महाराष्ट्रातील लोकांच्या मनात भरलेला स्वाभिमान यामुळे महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखलं जातं. महाराजांचं नाव घेतलं की आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात त्यांनी गडावरती उभारलेले अभेद्य किल्ले, ज्याच्या जीवावर त्यांनी गनिमांच्या नांग्या ठेचल्या आणि रयतेला कायम सुरक्षा प्रदान केली. पण अशा युगपुरुष दैवताचा सिंधुदुर्गच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला पूर्णाकृती पुतळा उद्घाटनानंतर केवळ आठ महिन्यात कोसळला ही आजवरची सर्वात दुर्दैवी घटना. दरम्यान त्या दुर्दैवी घटनेबद्दल तमाम शिवप्रेमी आणि इतिहास अभ्यासकांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. सध्या त्याबद्दल राज्यात ठिकठिकाणी संताप व्यक्त केला जात असून त्यामुळे वातावरण तंग झालेलं पाहायला मिळतंय. त्यावरूनच आता विरोधकांनी सुद्धा महाराष्ट्र सरकारला धारेवर धरले. सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे हा सगळा प्रकार घडल्याचा आरोप विरोधक करत आहेत. तर शिवाजी महाराजांचा पुतळा पडणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे आणि काही झालं तरी आम्ही तो सहन करणार नाही, या भ्रष्ट सरकारला गाडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, या प्रकारे विरोधकांनी सध्या महाराष्ट्रभर रान पेटवलेलं दिसून येते. विशेष म्हणजे सध्या सत्तेत सहभागी असलेल्या अजित पवार यांच्या पक्षानं सुद्धा त्या घटनेविरुद्ध राज्यात मूक आंदोलन चालू केलेलं बघायला मिळाले. पण विरोधक सरकारविरुद्ध आंदोलनं, मोर्चे करतायत ते त्यांची राजकीय गरज म्हणून हे आपण समजू शकतो. पण सत्ताधारी अजित पवार यांचा पक्ष का आंदोलन करतोय हे लोकांना कळायला मार्ग नाही. पण त्यामागं त्यांची काय रणनीती असू शकते, सध्या राज्यात महाराजांच्या पुतळ्यावरून राजकारण इतकं का तापलंय याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, महाराष्ट्रात सध्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं प्रत्येक पक्षाची तयारी चालू आहे. त्यातच आता राजकोट येथील पुतळा दुर्घटनेप्रकरणी विरोधी पक्षातील नेत्यांनी आक्रोश व्यक्त करत आंदोलनाचा इशारा दिलाय. त्या अनुषंगानं जनतेच्या मनात असलेल्या भावनिकतेला साथ घातली जाते असं एकंदरीत चित्र दिसून येते. नुकतंच आता अजित पवार गटानेही राज्यात मूक आंदोलन सुरू केलंय. आता राजकीयदृष्ट्या विचार केला तर त्या मूक आंदोलनाचं पहिलं संभाव्य कारण म्हणजे महाराजांचा पुतळा पडल्याच्या घटनेचं होणारं संभाव्य राजकीय परिणाम टाळणं. म्हणजे महाराजांचा पुतळा पडल्यामुळे शिवप्रेमींकडून आणि विरोधकांकडून सध्या राज्यात सत्ताधाऱ्यांविरुद्ध जोरदार रोष व्यक्त केला जातोय. स्वतः अजित पवार यांच्यासह त्यांच्या गटातील नेत्यांना त्याची जाणीव आहे की छत्रपती शिवाजी महाराज हा राजकारणापेक्षा महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय जास्त आहे आणि या दुर्घटनेमुळे जनतेची अस्मिता दुखावलेली आहे. महाराजांना आराध्य दैवत मानणारे करोडो लोक त्यामुळेच त्या घटनेचा निषेध व्यक्त करताना दिसत आहेत आणि येत्या काळात त्या घटनेमुळे विधानसभेत कोणत्याही पद्धतीचं राजकीय नुकसान होऊ नये अशी अजित पवार गटाची धारणा असल्यानं त्यांच्या पक्षानं सत्तेत असून सुद्धा मूक आंदोलन सुरू केलंय. त्यांच्या त्या आंदोलनाच्या माध्यमातून महाराजांबद्दल आपण कोणतेही राजकारण मनात आणत नाही, महाराज आपल्यासाठी सर्वोच्च स्थानी आहेत असा संदेश शिवप्रेमींपर्यंत पोहोचवण्याचा अजित पवार गटाचा प्रयत्न राहील. अजितदादाच्या पक्षानं सुरू केलेल्या मूक आंदोलनाचं दुसरं संभाव्य कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची अस्मिता आहेत.
अभिमान आहेत याची त्यांना असलेली जाणीव. मंडळी, आजपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्येक राजकीय पक्षानं आपापल्या परीनं राजकारणासाठी वापर केला असा आरोप नेहमी होत आलाय. मग ते सत्ताधारी असो की विरोधक, प्रत्येकाने गरजेनुसार महाराजांचं नाव वापरल्याचं वेळोवेळी दिसून आलंय. आणि गेल्या दहा पंधरा वर्षांच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं भावनिक साद घालणं हे तर राजकारण्यांसाठी नेहमीचं काम झालेलं आहे. मग ते अरबी समुद्रातील स्मारक असो, त्यांच्या गड किल्ल्यांची जपणूक व संवर्धन करण्याच्या घोषणा किंवा मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं वेगवेगळ्या योजना जाहीर करण्याची रणनीती. पण राजकीय दृष्ट्या महाराजांच्या नावाचा वापर राजकारण्यांकडून होत आलाय असा कायमस्वरूपी आरोप होतो. पण राजकारणी असं का करतात? कारण त्यांना माहिती आहे अखंड महाराष्ट्र फक्त छत्रपती शिवाजी महाराज ह्या एकाच नावाच्या छताखाली एकत्रित होऊ शकतो, म्हणून ते भावनेचं राजकारण खेळतात. परिणामी त्यात आपल्या पक्षाची पिछाट व्हायला नको या दृष्टीनं अजितदादांच्या पक्षानं मूक आंदोलनाचा पर्याय शोधला असण्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. तिसरं संभाव्य कारण म्हणजे सत्ताधारी म्हणून स्वतःचं वेगळेपण दाखवून देणं. मंडळी, पुतळ्याच्या दुर्घटनेनंतर सत्ताधाऱ्यांवरती शिवप्रेमी आणि विरोधकांनी कडाडून टीका केली. त्यानंतर लोकांच्या सगळ्यात जास्त रडारवरती आले ते म्हणजे भाजप आणि शिंदे गटाचे नेते. दरम्यान आपल्याकडून लोकांचा रोष वळवण्याआधीच अजितदादांनी मूक आंदोलन करून सर्व शिवप्रेमींना आणि विरोधकांच्या निशाण्यावरून हटण्याचा प्रयत्न करतायत असं बोललं जाते. तसंच आम्ही सत्ताधारी असून सुद्धा आम्ही भाजप किंवा शिंदे गट यांच्यासारखे नाही, आम्ही वेगळे आहोत आणि ते वेगळेपण महाराष्ट्राच्या जनतेसमोर दाखवण्याची एक संधी म्हणून दादा गटाकडून हे आंदोलन केलं जात असावं अशी चर्चा सध्या चालू आहे. त्यानंतर सत्ताधारी असलेल्या अजितदादांच्या पक्षाच्या आंदोलनाचं चौथं संभाव्य कारण म्हणजे विरोधकांच्या टार्गेटवरून हटणं. मंडळी, सरकारनं घाईघाईत स्मारकाचं काम पूर्ण केलं, त्यात भ्रष्टाचार झाला असा गंभीर आरोप ठेवून विरोधकांनी राज्य सरकारला टार्गेट करायचं धरलंय. त्या आरोपांना सरकारकडून अजून कोणतेही समर्पक उत्तर देण्यात आलेलं नाही. परिणामी त्या आरोप प्रत्यारोपांमुळेच काल rane vs thackeray राडा झाला का आणि त्याद्वारे कुठेतरी भ्रष्टाचाराच्या मूळ मुद्द्यापासून लोकांना भरकटवण्याचा उद्देश होता का असा ठपका विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर ठेवलेला आहे. दरम्यान विरोधकांच्या टार्गेटवर असलेल्या भाजपाच्या बरोबरीनं आपणही विरोधकांच्या कोंडीत सापडायला नको असा अजितदादा गटाचा मानस असणार, म्हणून विरोधकांनी नाव घ्यायच्या अगोदर आपणच आधी प्रतिक्रिया दिली तर आपसूक विरोधकांच्या निशाण्यापासून आपण बाजूला होऊ असा प्रयत्न अजितदादा गटाने केला असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सत्तेत असलेल्या अजित पवार गटानं मूक आंदोलन करण्याचं पाचवं संभाव्य कारण म्हणजे शिवछत्रपतींच्या मनातील आदर्श राज्यकारभार आपणच करू शकतो हे जनतेसमोर प्रोजेक्ट करणं. मंडळी, सध्या राज्यभरात वेगवेगळे ज्वलंत प्रश्न जनतेला भेडसावत आहेत, त्याविरुद्ध रान पेटवण्याचं काम विरोधक करत आहेत आणि डायरेक्टली ते भाजप आणि शिंदे यांच्यावरती हल्ला करत आहेत. पण यामध्ये जर एक गोष्ट तुम्ही बारकाईने बघितली तर तुमच्या लक्षात येईल की या सगळ्यामध्ये सत्तेचे वाटेकरी असून सुद्धा अजित पवार यांना विरोधकांची कमी टीका झेलावी लागते. शिवाय दादा गट आजही भाजपा आणि शिंदे यांच्यापासून थोडं अंतर राखूनच उभा असल्याचं दिसून येत आहे. त्यातूनच सध्या अजितदादा गट हे मूक आंदोलन करून आम्ही पूर्णपणे सत्ताधारी लोकांसारखे सुद्धा नाही आणि या दुर्दैवी घटनेचे राजकारण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या विरोधकांसारखे सुद्धा नाही असं भासवण्याचा प्रयत्न करत असण्याची शक्यता आहे असं बोललं जातंय. दरम्यान शिवछत्रपतींच्या मनातील आदर्श राज्यकारभार करणे हे आमचं स्वप्न आहे आणि सध्याच्या विद्यमान सर्व राजकीय पक्षांमध्ये आम्ही स्वतःच्या सरकारची चूक कबूल करून त्यातून शिकण्याचा प्रयत्न करणारे आहोत हे जनतेला दाखवून देणं हा सुद्धा त्यांच्या आंदोलनामागील मुख्य उद्देश असण्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चालू आहे. मंडळी, तसं बघितलं तर आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा प्रत्येक पक्षानं आपापल्या राजकीय फायद्यासाठी वापर केला असा आरोप नेहमीच होत आलाय. निवडणूक असेल तेव्हाच लोकांना फक्त भावनिक साथ घालण्यासाठी महाराजांचं नाव घ्यायचं, त्यांचं स्मारक, त्यांच्या गड किल्ल्यांचं संवर्धन आणि त्यांच्या नावानं विविध योजना जाहीर करायच्या, एवढाच काय तो खटाटोप हे राजकारणी करतात. मंडळी, यात कोणीही धुतल्या तांदळाचं नाही. तुम्ही जर गेल्या काही दशकांचा इतिहास बघितला तर प्रत्येक पक्षानं महाराजांचा आपल्या राजकीय स्वार्थासाठी वापर करून घेतल्याचं तुम्हाला दिसून येईल. मुळात छत्रपती शिवाजी महाराज हे जगविख्यात आदर्श राजा आहेत. त्यांच्या कार्याचा आदर्श घ्यायचा सोडून आपल्या राजकीय फायद्यासाठी त्यांचा वापर करून घेणं ही जनतेला केव्हाही न पटणारी गोष्ट आहे. त्यापेक्षा त्यांच्या विचारावर चालून एक आदर्श राज्यकारभार करणे ही काळाची गरज आहे. सर्व राजकीय पक्षांच्या या भूमिकेबद्दल तुमची मतं काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.